हॅलो, नमस्कार. मी शीतल तुमचं मनापासून स्वागत करते Sliceoflife या चॅनलमध्ये. आज आपण Healthy असा आणि पौष्टिक असा केक बघणार आहोत, तो म्हणजे wheat flour banana cake आणि तोही विदाऊट शुगरचा. गूळही इथं वापरलेला नाही आहे, तर गुळाऐवजी आपण काय वापरणार आहोत हे पुढे मी तुम्हाला सांगेलच. तर त्या अगोदर स्टेप बाय स्टेप मी सर्व माहिती आज आजच्या हा केक बनवताना देणार आहेत. कप आणि वाटी हे दोन्ही प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहेत. तर इथं सर्व मी जे जे सामान लागणार आहे ते रेडी करून घेतलेलं आहे आणि आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. स्टेप बाय स्टेप मी सर्व माहिती तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर सर्वात अगोदर Banana cake बनवण्यासाठी आपल्याला आता इथं मी मिक्सर जार घेणार आहे. याच्यामध्ये आपल्याला बनाना जे आहे ते कट करून टाकायचं आहे आणि पुढे काय करायचं आहे ते मी तुम्हाला सांगेलच. त्या अगोदर इथं दोन बनाना मी घेतलेले आहेत पिकलेले. तर इथं दोन ऐवजी तुम्ही तीनही घेऊ शकता, असं काही नाही आहे की मी दोन सांगितले म्हणून दोनच घ्यायचे. तर इथं तीन केळी देखील तुम्ही इथं पिकलेली घेऊ शकता. आता हे केळी आपल्याला कट करून मिक्सर जारमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथं दोन केळी मी इथं बघा मोठी म्हणजे जास्त लहान नाही आहेत, मीडियम साईजचे माझे केळी आहेत, ते कट करून मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहेत. आजचं प्रमाण आपण मेजर कप आणि वाटी हे दोन्ही प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहेत. तुमच्याकडे मेजर कप जर नसतील तर तुम्ही वाटीने देखील हे प्रमाण घेऊ शकता. आणि इथं सर्व आता सामान जे जे लागते ना ते मी इथं रेडी करून घेतलेलं आहे. असा लोफटीन मी इथं वापरणार आहे. तुमच्याकडे जरी हा लोफटीन नसेल तर तुम्ही घरगुती तुमच्याकडे टिफिनचा डब्बा असेल तो वापरू शकता किंवा कुकरचा डब्बा देखील वापरू शकता. आता इथं गूळऐवजी मी इथं घेतलेले आहे गूळ पावडर. तर ते किती प्रमाणात घेतली हे पुढे मी तुम्हाला सांगतेच. त्या अगोदर बनाना कट करून मी मिक्सर जारमध्ये घालून घेतलेला आहे. बटर घेतलेला आहे इथं मेल्टेड बटर आणि आपल्या लोफ टिनला आपण इथं बटर पेपर घालून मी याला ब्रशच्या साह्याने ना बटरने किंवा तेलाने ग्रीसिंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता सर्वात अगोदर आपण याच्यामध्ये घालणार आहोत गूळ पावडर. तर ते इथं अर्धा कप मी गूळ पावडर घेतलेले आहे. गूळ पावडर तुमच्याकडे नसेल तुम्ही गूळ खिसूनसुद्धा अर्धा कप याच्यात घालू शकता. वाटीने म्हणाल तर अर्धा वाटी गूळ पावडर घ्यायची आहे. अर्धा कप इथं मी दही घेतलेलं आहे. दही फ्रेश वापरायचं आहे, जास्त आंबट आपल्याला दही घ्यायचं नाही आहे. म्हणजेच आता वाटीने म्हणलं तर किती झालं, अर्धा वाटी दही घ्यायचं आहे. वन फोर्थ कप इथं मी मेल्टेड बटर घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही वन फोर्थ वाटी म्हणजेच पाव वाटी बटर घ्यायचं आहे. बटर नसेल तर तेलही तुम्ही इथं वापरू शकता. इथं वन फोर्थ कप मी डार्क कोको पावडर घेतलेले आहे. मी इथं तीन टेबलस्पूनच घेतलेले आहे कारण की माझी डार्क कोको पावडर आहे. तुमच्याकडे डार्क कोको पावडर नसेल तर तुम्ही one fourth cup cocoa powder घेऊ शकता किंवा पाव वाटी कोको पावडर घ्यायची आहे. मिक्सर जारमध्ये घालून ते मी बारीक बघा असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अशी पेस्ट आपली रेडी झालेली आहे. तर परत एकदा सांगते, यामध्ये आपण घातलेले आहे दोन केळी, अर्धा कप दही, अर्धा कप गूळ powder, one fourth cup butter. आता हे बाउलमध्ये आपण घालून घेऊया. तर जे जे मी प्रमाण सांगितले तुम्हाला ते प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत ड्राय इन्ग्रेडियंट्स, तर ते काय आहे ते बघूया. इथं मी दोनशे पन्नास एम एल कपाच्या साह्याने एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जे कुठली वाटी वापरलेली आहे त्या वाटीने एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण one T S P baking powder, half T S P baking soda. आता तुमच्याकडे मेजर स्पून नसतील तर तुम्ही आपल्या साध्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा सोडा घालायचा आहे. आता हे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपल्याला चाळूनच घ्यायचे आहेत. त्यातल्या त्यात गव्हाचं पीठ आहे. गव्हाचं पीठ हे जड असतं, राईज व्हायला थोडासा ते लवकर राईज होत नाही, म्हणून आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. आता इथं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. मी इथं व्हिडिओची स्पीड वाढवलेली आहे, जास्त केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला तसं दिसत आहे. तर हे बघा रिअलमध्ये अशा पद्धतीने आपण हे बॅटर हलवून घ्यायचं आहे. आणि बॅटर अशा पद्धतीनेच घट्ट झालं पाहिजे, जास्तही बॅटर आपल्याला पातळ करायचं नाही. आता इथं मेन म्हणजे एक ॲड करायचं आहे विनेगर. इथं आपल्याला one T S P vinegar add करायचं आहे. तुम्ही अर्धा चमचा व्हिनेगर किंवा एक चमचाही घालू शकता, काहीही हरकत नाही आहे. व्हिनेगर घातल्यानंतर मात्र आपल्याला हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचं आहे, जास्तही जोरजोरात आपल्याला हे फेटायचं नाही आहे. लगेच हे बॅटर आपल्याला टीनमध्ये ओतून घ्यायचं आहे, जास्त वेळ हे बॅटर वरती ठेवायचं नाही आहे. त्या अगोदरच आपण आपला जो ओ टी जी आहे तो दहा मिनटं अगोदर प्रीहीट करून घ्यायचा आहे, हे जी आपली तयारी होईपर्यंत. आता हे बॅटर एकदा टीनमध्ये घातलं की लगेच आपल्याला ते बेक करायला ठेवायचं आहे. स्पॅच्युलाने आपण हलक्या हाताने आपण ह्याला वरतून स्प्रेड करून घेतलेला आहे. टीन टॅप करायला विसरायचं नाही आहे. टॅप करून झाल्यानंतर याच्यावरती आपण मुलांना आवडणारे असे डार्क चोको चिप्स मी घालून घेत आहे. तुमच्याकडे चोको चिप्स नसेल तुम्ही वॉलनट देखील घालू शकता, म्हणजेच अक्रोडचे छोटे छोटे तुकडे करून याच्यावरती तुम्ही टाकू शकता. ओ टी जी आपला दहा मिनटं मी प्रीहीट करून घेतलेला होता अगोदरच. आता आपण हा जो टीन आहे तो बेक करायला याच्यावर मध्ये ठेवायचा आहे. ओ टी जी तुमच्याकडे नसेल, कुकरमध्ये तुम्हाला बेक करायचं असेल, कुकर दहा मिनटं अगोदर प्रीहीट करून घ्या हाय फ्लेमवर. नंतर लो फ्लेमवर आपल्याला पंचेचाळीस मिनटं हा केक बेक करायला ठेवायचा आहे. तर इथं बघा पंचेचाळीस मिनटानंतर छान आणि मस्त असा आपला हा केक बेक झालेला आहे. बनाना टाकल्यामुळे इतका सुंदर स्मेल येत होता ह्या याचा बेक होताना. आता पूर्णपणे हा केक आपल्याला थंड होऊन द्यायचा आहे. त्या अगोदर बेक झाला का नाही हे कसं ओळखायचं, टूथपिक मधोमध घालायची, काढायची. तुम्ही बघू शकता टूथपिक ही क्लीन निघलेली आहे, याचा अर्थ आपला हा केक बेक झालेला आहे.
केक पूर्णपणे थंड झाला की आपल्याला हा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. तर आता डिमोल्ड करायच्या अगोदर ना जास्त घाई करायची नाही, थोडासा थंडच होऊन द्यायचा आहे. तुमचा सर्कलचा टीन असेल ना तरीसुद्धा तो पूर्णपणे थंड होऊ द्या. आता इथं माझ्याकडे लोफ टीन होता आणि बटर पेपर होता, त्यामुळे अज्जात बघा मी त्याला बटर पेपरला धरून तो काढला. आता बटर पेपर साईडने मी लूज करून घेते, म्हणजे साईडने सुद्धा याचे जे गरम वाफ आहेत त्या लवकर निघून जातील आणि केक लवकर थंड होईल. कारण माझ्या मुलाला हा केक खायची खूप घाई झाली होती, त्यामुळं आता अर्धा केक हा मला कस्टमरला द्यायचा आहे स्लाइस करून, म्हणून मी हा लोफ टीनमध्ये बेक केलेला आहे. तुम्ही गोल सर्कलमध्ये सुद्धा हा केक बेक करू शकता. तर इथं मी आता स्लाइस करायला लागलेले आहे, कारण की मुलाला माझ्या खूप घाई झाली होती केक खायची. तर स्लाइस केक हा ना पूर्णपणे खरंच सांगते थंड झालेला नव्हता, तरीही मी दोन स्लाइस कट करून घेतल्या होत्या. आणि तुम्ही पूर्णपणे थंड होऊन द्या आणि मगच याचे स्लाइस करा, म्हणजेच कट करा. केक हा आपला छान बेक झाला होता आणि त्याला जाळी देखील पडली होती. मैद्याचा केकपेक्षा हा केक खायला टेस्टी लागतो, Healthy तर आहेच, पण मैदा जसा हलका असतो तो जास्त फुलतो, तसा गहू गव्हाचं पीठ हे जड असल्यामुळे तो जास्त फुलत नाही, जास्त हा केक फुगत नाही आहे, एवढाच फरक आहे फक्त. आता बघा मस्त स्लाइस झालेत, छान असा आपला हा केक फुललेला देखील आहे. आता पूर्ण या केकची मी स्लाइस करून घेते. आता हा केक पॅक कसा करायचा, सेल कसा करायचा हे पुढे तुम्हाला मी स्टेप बाय स्टेप सांगणारच आहे. आता यातला अर्धा केक मी घरीच ठेवणार आहे, बाकीचे स्लाइस वेट करून मी कंटेनरमध्ये ते पॅक करून घेणार आहे. तर अशा कंटेनरमध्ये मी हा केक आता कस्टमरला देणार आहे. जिथं तुम्ही केक मटेरियल घेता त्या केक मटेरियल शॉपमध्ये असे कंटेनर, स्लाइस केकचे कंटेनर मिळून जातील तुम्हाला. आता हे स्लाइस करून मी याच्यामध्ये फिल करून घेतलेलं आहे बघा, आणि अर्धा केक मी आता माझ्या मुलासाठीच ठेवणार आहे. तर यातला मी काय असा पॅक केला आणि अशा पद्धतीने आपण कंटेनर तुम्ही विकत आणून अशा पद्धतीने पॅक करून कस्टमरला देऊ शकता. याचा जो खर्च झाला आहे त्याच्यामध्ये ॲड तुमची मजुरी करायची आहे आणि हा केक सेल करायचा आहे. अशाच छान छान केकच्या रेसिपी बघायच्या असतील तर स्लाइस ऑफ लाईफ या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तुमच्यासमोर अशा छान छान केकच्या रेसिपी मी घेऊन येईल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.